नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 18/2/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव धनामिती शापू मार्केटमध्ये धनामिती शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, मी तुम्हाला परत परत विनंती करतोय, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत घरबसल्या बाजारभावाच्या व्हिडिओ पोहोचून त्यांना बाजारभावाचा अचूक अंदाज आल्याशिवाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून राहणार नाही. आपण जाणार आहोत लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे. तत्पूर्वी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे.
11, 711, 25, 30, 40, 740, 51, 60, 760, 770, 770, 770, 770, 770, 80, 780, 780, कोणी?
मेथी.
780, धन्यवाद.
780 रुपये बीट झाली या मेथीची.
हा, बोला, 500, 500.
मेथी.
11, 51, 60, 600, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 700, 11, 711, 725, 30, 730, 730, 35.
730 रुपये बीट झाली या मेथीची. माल पाहू शकता आपण.
500, 11, 600, 11, 51, 60, 70, 80, 700.
मेथी.
700, 700,
700 रुपये बीट झाली या मेथीची.
700, 700, 700,
मेथी 700 रुपये बीट झाली. तुमची का भाऊ, तुमची मेथी का?
हा, मी
काय बीट झालं?
700.
700 रुपये. कुठून आणली मेथी?
ही येडगावरून तिकडे.
येडगाववरून. भांडवल फिटलं का नाही?
काय आता भांडवल तर नाही म्हणा, पण सध्या हे चालू आहे असं.
हां. किती बाजार पाहिजे होतं मेथीला आता?
10-12 रुपये झाले, काय होते आणि भेटला असं थोडं.
निम्मत झाले ना?
निम्मच झालं.
तुमचं काय नाव?
कसबे.
कसबे. निम्म्याला बाजार कमी, निम्म्यानी बाजार कमी आहेत.
786.
मेथी 786 रुपये बीट झालं. माल पाहू शकता.
555, 500, 600, 51, 680, 680, 680, 90, 701, 701, 701, 701, 701, 701, संतोष शेठ, 701.
मेथी. 701 रुपये बीट झाली मेथीची. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
740.
धान्याचे लिलाव नंतर दाखवण्यात येतील.
760, 70.
मेथी.
770, 780, 780, 780, 780, किरण पिंगळे.
780 रुपये बीट झाली मेथीची.
400 1, 400 1, 411 51, 501, 525, 551, 580, 580, 580, 500, 601, 611, 611, 611, 611 25, 640, 640, 640, 640, 640 पाटील.
मेथी.
600, 651, 651, 651 इकडं, 651, 651, 651,
640 रुपये बीट झाली मेथीचे. मेथी. 651 रुपये बीट झाली या मेथीची.
15 चला.
मेथी.
500 1, 500 1, 511, 551, 580, 580, 625, 625, 651, 651, 651, 651, 651, 651 रेडी.
651 रुपये बीट झाली या मेथीची.
551, 551, 551, 580, 600, 600, 600, 600, 600, 600, संतोष शेठ.
मेथी.
800, 825, 830, 830, 830, 830, 830 बाबू जाधव.
मेथी.
चला चला.
830 रुपये बीट झाले, 830.
830, 830, 830, 830. अरे चॉपर चला. 751, 780, 825, 880, 851, 851, 860, 880, 880 एरंडे. चला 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 इकडं.
मेथी. 880 रुपये बीट झाली मेथीची.
हो, अर्धी करू का? 300 1, 300 1, 300 1, 300 1, 300 1, 300 25, 325, 351, 351, 351, 351, 360, 370, 370, 370, इकडं 370, 370, 370, 601, 611 25, 625, 651, 651, 651, 651, किरण पिंगळे.
मेथी. मेथी.
551, 580, 580, 601, 601 51, 660, 660, 670, 670, 670, हा? 670 किरण पिंगळे. चला इकडे. 400, 500, 525, 51, 580, 601, 625, 651, 670, 680, 700, 725, 730, 751, 760, 70, 780, 780, 780, 780 संतोष शेठ.
शापू. 780 रुपये बीट झाली शापूचं.
625, 625, 625, 651, 600, 700, 711, 700 51, 760, 780, 780, 780, 780, 780, 780, 780.
शापू. शापू.
योगेश शेवाळे, चला इकडं. 1500, 15, 51, 80, 1580, 90, 1600, 1600, 1600, 1600, 1600, संतोष शेठ.
गावठी कोथंबीर.
1600, 1600, 1600, 1600, 1600, 16 11, 16 25, 16 25, 16 25, 16 25.
1601 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर. 1625 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
2001, 1200, 13 11, 1300, 13 11, 13 25, 13 25, 13 25, 13 30, 13 40, 13 40, 13 40, बाबू जाधव.
गावठी कोथंबीर.
1340, 1351, 1360, 1370, 1380, 90, 1400, 1400, 1400, 11, 14 25, 14 25, 14 25, 14 25.
गावठी कोथंबीर.
संतोष शेठ.
1425 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
चायना नाही, गावठी आहे.
गावठी.
ए, मालवा माल क्वालिटी.
1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001. बाबू जाधव.
गावठी कोथंबीर.
चला चला चला.
घाबरला दुसरं वाकला तू.
चला.
घाबरलं ते, घाबरलं दुसरं वाकलं बाबा, हाताची गाडी
500, 500, 500,
बोल ना जरा तोंड.
500, 500, 500, 500, 500, 500, 500, 500, 500. संतोष शेठ.
गावठी कोथंबीर.
बरं आहे, लवकर रे.
500, 525, 551, 580, 600, 651, 651, 651, 651, 651.
गावठी कोथंबीर.
भरपूर आहे. 1001, 1051, 80, 1080, 1100, 11 25, 11 51, 11 80, 1200, 25, 1300, 1300, 13 13, 13 25, 13 31, 13 51, 13 70, 13 80, 13 80, 13 80, 13 90, 13 90, 13 90, 13 90, 13 90.
गावठी कोथंबीर.
बाबू जाधव. 1390.
गावठी कोथंबीर.
1400, 1400, 1414, 1414, 14 25, 14 25. रोडे.
1425 रुपये झाली.
चला चला चला. 601, 601, 601, 25, 51, 80, 90, 690, 725, 725, 751, 751, 751, 751, 780, 780, 801, 801, 801, 801, 11, 811, 825, 825, 830, 830, 840, 840, 851, 851, 851, 860, 860, भरपूमुळे 860, 860, 860, 860.